मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी प्रदर्शन केले आहे धाराशिवमधील लोकसभेची जागा राष्ट्रवादी दादा गटाला दिल्यानंतर धनंजय सावंतांची मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आक्रमक पवित्रा घेतला आहे शेकडोंच्या संख्येने धनंजय सावंतसह सा अनेक कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीपच निवासस्थानी बाहेर दाखल झाले आहेत आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडं राहावी हो एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंबप्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत सर एकंदरीत पाहिजे झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला ने। मात्र आता धाराशिवच्या जागेसोबत सुद्धा राष्ट्रवादी दावा करताना नाही आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खतखत इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीबाई साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि मी मगाशी आपल्याला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी हो द्या म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्याकडं आम्हाला मांडू द्या मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना तुम्ही जर असे एकदम एकेपुटे सेवन घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय सांगणार ना महायुतीचा धर्म पाळत नाही आहे का धाराशिवमध्ये जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत महायुतीचा धर्म पाळत नाही आहे महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो हा पहिला मुद्दा क्लिअर करा आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला काय वाटतं शिंदेसाहेब मिळेल तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के मिळेल नाही का नाही मिळणार शिंदेसाहेब काम करण्याला न्याय देतात त्याच्यामुळे शंभर टक्के न्याय मिळत